तांब आलेलं आहे बघा. छोटं बागडाला जिवंत बागड आहे बघा. मावरा बघा किती लागलाय. नमस्कार मंडळी, तर मी सनी बळी Spedhavi Vlogsमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय. खोल समुद्रात मासेमारीला चाललोय. एक वाघूर जाळी टाकली पालासाठी आणि एक कोंगरा जाळी सुद्धा टाकलेला आहे, सुद्धा पालूया. बघूया काय भेटते मावरा, नक्की तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ न स्किप करता बघा. वाघूर जाळी पाळायची सुरुवात केलेली आहे.
आता येऊन दे देवा, येताल देवा.
पहिलाच पोचा खालेला आहे बघा, खालेला पोचा आला पहिलाच, चांगला साईजचा पोचा खालाय. लॉबस्टर पहिलाच खालेला दिसतोय. टायरची वाघूर आहे. तांब आले बघा, तांब आलेले बघा, खराब झाले, थोडी खराब झालेली आहे. तांब आली एक, खराब झालेली तांब आहे, त्यामुळे टाकलेले पाण्यामध्ये. पाकट आलाय बघा छोट्या साईजचा. छोटं बागड आला, जिवंत बागड आहे बघा. तर मंडळी आपण पहिले तर वाघूर जाळी चालवली, त्याच्यामध्ये बघितलं असाल तुम्ही सुरुवातीला एक लॉबस्टर लागला होता, तो खालेला होता. त्यानंतर एक तांब मासा लागला होता, तो सुद्धा खराब झाला होता. आणि एक पाकट मासा लागला होता छोटासा, कोंगरा जाळी टाकली होती, तीच टाकली होती, आता आलेली आहे. त्याच्यामध्ये बघूया आता काय मावा लागते ते. बघा पालवाची सुरुवात केलेली आहे, थोडी खरडलेली आहे, त्यामुळे बघा जाळीत थोडी अटकलेली आहे. मावळा लागला दिसतोय, ढोमा काठी मावळा दिसतोय बघा. बघा पोंगरा जाळी, ज्याला शेंशा जाळी सुद्धा बोलतात, तीच आपण आता पालवासाठी आलोय. केरोली बघ कसली आली, मोठी साईजची केरोली आली एक. मावरा बघा किती लागलाय मोंगऱ्याला.
यो बघा अजून एक पाकट आलाय. सर्व साईज छोटी साईज आहे सर्व पाकटांची. बघा अजून एक पाकट आलाय, जिवंत पाकट आहे. आणि एक बेबी शार्क आले. बेबी शार्क लागल्यात पण कमी लागल्यात. आज पाणी बदल झालाय. हे बघ केरवली एक आली. बघा आपण जी कांदा टाकली होती खास बेबी शार्कसाठी, त्याच्यामध्ये फक्त 2 ते 3 फक्त बेबी शार्क लागलेले आहेत आणि बाकीचा मावरा सर्व मंडळी आता आली.
पेट्रोल नाही लागत.
एक कांदा झालेला आलेला आता. पहिले तर आपण वाघूर पालवली, त्यानंतर टोंगरासाठी पालवली, आता एक कांदा आलेला आता. तर त्याच्यामध्ये बघूया आता कसा मावरा असणार आहे. हा हे बघा इकडे पहिलीच बेबी शार्क दिसते एक, आणि मांदेली सगळं मिक्स मावर लागलाय.
गेली.
बेबी शार्क लागल्यात,
मुशी एक आलेली आहे.
दोन आले दोन. बघा जिवंत सगळे मांदेली मिक्स, सर्व जिवंत मावरा आहे.
दोन मुश्या.
हे बघा यामध्ये मस्त लागलं बेबी शार्क. बघा मस्त बेबी शार्क लागले यामध्ये.
बघा आपली जाळी पालून झालेली आहे. जो मावरा जो काढताना चला तर म्हणजे आपले आता जाळी पालून झालेलं आहे. आता होडी सुद्धा आपल्या सुद्धा खाडीमध्ये जाणार आहे. तर मंडळी आपल्याला आता होडी आता आली खाडीमध्ये आणि बघा गर्दी बघा गिऱ्हाईकांची. अजून सुद्धा भरपूर सारे गिऱ्हाईक दिसत आहेत इकडे. भरपूर सारे गिऱ्हाईक इकडे मावरा नेण्यासाठी आले ताजा ताजा. आपल्या जाळीतला मावरा काढायचा बाकी आहे. एवढा जाळीतला मावरा काढून झालाय, तो आता विकण्यासाठी चाललाय आणि इकडे अजून सुद्धा मावरा काढतात. तर मंडळी बघितलं असाल आजच्या मासेमारीमध्ये पहिले तर वाघूर जाळी पाळवली, त्याच्यामध्ये काय लागला नाही मावरा. त्याच्यानंतर एक कोंकणा जाळी टाकली ती पालवली, त्याच्यामध्ये सुद्धा मिक्स मावरा लागला होता. त्यानंतर कांडाळ पालवली, त्याच्यामध्ये मुशा मिक्स असा मावरा लागला होता. बघितला असाल जे काय व्हिडिओ नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये केला आहे. चला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन मासेमारीच्या व्हिडिओ घेऊन असतो. चला तर भेटू लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन मासेमारीच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.